नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता मराठी विषय सक्तीचा, सरकारी खासगी शाळांना शासनाचा आदेश. सरकारी आणि खासगी शाळेत मराठी हा विषय सक्तीचा असल्याचा निर्देश राज्य शासनाकडून देण्यात आले आहेत. 2025 ते 2026 या शैक्षणिक वर्षापासून मराठीची परीक्षा सरकारी आणि खासगी शाळांना घ्यावीच लागणार आहे. या परीक्षेत मराठी विषयाला श्रेणी देऊन त्यांचा मूल्यांकन न करता मार्क्स देऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. तर इतर माध्यमातील शाळांमध्ये मराठी भाषा विषय गांभीर्यानं शिकवला जात नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर राज्य सरकारकडून ही नवी नियमावली जाहीर करण्यात आली आहे. 1 एप्रिल 2020 रोजी शिक्षण विभागाकडून मराठी भाषा सर्व माध्यमातील शाळांमध्ये सक्तीची करण्यासंदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आला होता. 2020 ते 2021 पासून राज्यभरातील शाळांमध्ये टप्प्याटप्प्याने मराठी भाषा विषय सक्तीचा करण्यासंदर्भात पाऊल टाकण्यात येत आहे.